ती कोल्हापूरची प्रज्ञा दशरथ कांबळे तिच्या आयुष्यातील एका नव्या अध्यायाची सुरुवात करायला निघाली होती. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस तिच्या कॉलेजचा आज पहिला दिवस होता. कौलव गावातून ती नुकतीच भोगावती महाविद्यालयात बी एस सी प्रथम वर्षासाठी प्रवेशित झाली होती. अभ्यासात हुशार आणि स्वप्नांनी भरलेली ती प्रत्येक मुलीप्रमाणेच भविष्याची सुंदर चित्रे मनात रंगवत होती. तिचे वडील एका शाळेत शिपाई म्हणून काम करत होते. त्यांनी तिच्यासाठी अनेक मोठी स्वप्ने पाहिली होती. प्रज्ञाचे शिक्षण पूर्ण करून ती एक यशस्वी व्यक्ती होईल अशी त्यांना आशा होती. आज तिच्या महाविद्यालयाचा पहिला दिवस होता. नवीन पुस्तके, नवीन मित्रमैत्रिणी आणि नव्या आशांनी तिचा चेहरा उजळून निघाला होता. लेक्चर संपल्यावर ती तिच्या इतर मैत्रिणींसोबत कुरुकली परिते मार्गावरील बस स्टॉपवर एस टीची वाट पाहत उभी होती. गप्पांच्या ओघात, हसण्यात आणि भविष्याच्या योजनांमध्ये त्या रमून गेल्या होत्या. त्यांना कल्पनाही नव्हती की काही क्षणातच त्यांच्या आयुष्यावर काळाचा घाला पडणार आहे. त्याचवेळी महाविद्यालयावरून एक भरधाव मोटार, एक चारचाकी त्यांच्या दिशेने आली. चालकाचा गाडीवरील ताबा पूर्णपणे सुटलेला होता. काही मिनिटांपूर्वीच त्यांच्या हास्याने गजबजलेला तो बस स्टॉप आता किंकाळ्यांनी आणि धडकेच्या आवाजाने थरारून उठला होता. मुलींनी जीव वाचवण्यासाठी उसाच्या शेतात आणि कुंपणावरून उड्या मारल्या, पण प्रज्ञा मात्र त्या कारगाडीने तिच्या घोळक्यात शिरून तिला जोरदार धडक दिली. तिचे डोके मोटारीच्या काचेवर आदळले आणि ती जागीच बेशुद्ध पडली. तिच्यासोबत असलेल्या मैत्रिणी श्रेया, श्रावणी, अस्मिता आणि प्रेरणा यांनाही दुखापत झाली. त्या अचानक घडलेल्या अपघाताने सर्वांनाच धक्का बसला. प्रज्ञाला तातडीने जवळच्या भोगावती रुग्णालयात हलवण्यात आले, पण नियतीला हे मान्य नव्हतं. उपचारादरम्यान डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या अपघाताला कारणीभूत होता एक अल्पवयीन मुलगा, जो स्टंटबाजी करण्याच्या नादात स्वतःच्या गाडीवरील ताबा गमावून बसला होता.
हा अपघात घडल्यानंतर तो घाबरून थेट आपल्या गावी निघून गेला. पण घटनास्थळी उपस्थित असलेले क्रीडा प्राध्यापक राहुल नहाने यांनी त्याचा पाठलाग करून त्याला अडवले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी तपास सुरू केल्यावर एक धक्कादायक सत्य समोर आलं. त्या अल्पवयीन मुलाला गाडी चालवण्याचा परवाना नव्हता आणि त्याचे वय गाडी चालवण्यासाठी योग्य नव्हतेच. तरीही त्याचे वडील आणि चुलते यांनी त्याला गाडी दिली होती. या घटनेमुळे करवीर पोलिसांनी पुणे येथील पोर्शे कार अपघाताप्रमाणेच अल्पवयीन मुलाच्या पालकांवरही गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. प्रज्ञाच्या मृत्यूने तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या वडिलांनी आपल्या मुलीसाठी पाहिलेली स्वप्ने एका क्षणात उद्ध्वस्त झाली. त्यांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंचा टाहो मन पिळवटून टाकणारा होता. एका बेजबाबदार पालकाच्या बेपर्वाईने एका निष्पाप मुलीचा जीव घेतला होता, ज्याची भरपाई कधीच होऊ शकणार नाही. ही घटना आपल्या समाजातील एक कटू सत्य दर्शवते. पालक आपल्या मुलांना योग्य अयोग्य न विचारता त्यांच्या हातात गाडीसारखे जीवघेणे खेळणे देतात. तो अजून लहान आहे, शिकायला हवा, अशा अनेक सबबी देऊन ते स्वतःच्या जबाबदारीपासून दूर पळतात. पण या बेपर्वाईची किंमत दुसऱ्याच्या मुलांना, दुसऱ्याच्या स्वप्नांना चुकवावी लागते. प्रज्ञाचा जीव परत आणता येणार नाही, पण तिच्या जाण्याने तरी पालकांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव होईल अशी आशा आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.